लोकन्यायालयात ऐतिहासिक तडजोड, 1 कोटीचा अपघात विमा मंजूर. कराड येथे घडलेल्या गंभीर मोटार वाहन अपघातात लोकन्यायालयाच्या माध्यमातून तसेच दोन्ही पक्षकारांच्या परस्पर सहकार्यातून तडजोड होऊन अपघातातील पीडित अर्जदार मोहन मारुती शेवाळे व कुटुंबीय यांना एकूण रुपये 1 कोटी इतकी भरीव नुकसान भरपाई अदा करण्यात आली. लोकन्यायालयामध्ये दोन्ही पक्षांमध्ये सामंजस्याने चर्चा होऊन सदर तडजोड यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. यावर लोकन्यायालयाने आपल्या हुकुमाची मोहर उमटवली. या मंजूर नुकसान भरपाई विमा रकमेमुळेच पीडित अर्जदाराला दिलासा मिळाला. न्यायालयात न्याय मिळतो याचा खराखुरा परिचय आज या निमित्ताने मिळाला, अशी उत्स्फूर्त भावना पीडित अर्जदाराने या प्रसंगी व्यक्त केली. 1 कोटीचा अपघात विमा मंजूर झाला. ही घटना कराड लोकन्यायालयातील ऐतिहासिक घटना म्हणून गणली गेली आहे. याशिवाय लोकन्यायालयाचे महत्त्व या घटनेने अधोरेखित करण्यात आले. अपघातामुळे पीडित अर्जदार याच्या कुटुंबास फार मोठे शारीरिक, मानसिक तसेच आर्थिक स्वरूपाचे नुकसान सहन करावे लागले. या पार्श्वभूमीवर माननीय न्यायालयाने या प्रकरणातील सर्व बाबींचा सखोल विचार करून दोन्ही बाजूंच्या संमतीने नुकसान भरपाईची रक्कम निश्चित केली. त्यानुसार संबंधित विमा कंपनी जबाबदार पक्षाने पीडित अर्जदारास रुपये 1 कोटी इतकी रक्कम अदा केली. या कामी माननीय लोक न्यायालयामध्ये प्रभावी मध्यस्थी म्हणून जिल्हा न्यायाधीश UL Joshi, DB Patange तसेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट SB Govekar यांनी काम पाहिले. तसेच अर्जदारतर्फे advocate Neeraj Phirange, advocate Ajinkya Dubal, advocate Machhindra Pawar, advocate Yashwant Datta Bendre, advocate Rishikesh Yadav यांनी बाजू मांडली. विमा कंपनीमार्फत ॲडव्होकेट SS Phadtare यांनी काम पाहिले. या प्रकरणाचा निकाल हा मोटार अपघात दाव्यांबाबत लोकन्यायालयात प्रभावी, वेगवान व न्यायपर्याय ठरू शकतो, याचे उत्तम उदाहरण मानले जात आहे. सदर तडजोडीच्या निर्णयाचे कायदेशीर व सामाजिक क्षेत्रातून स्वागत करण्यात येत असून भविष्यात अशा प्रकारच्या प्रकरणांमध्ये लोकन्यायालयाचा अधिकाधिक वापर होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी संबंधित कुटुंबियांना हुंदका आवरला नसताना आपसुकच सर्वांच्या डोळ्यातून पाणी आले. यावेळी जिल्हा न्यायाधीश UL Joshi यांनी स्वतःहून कुटुंबियांशी संवाद साधून धीर दिला. शिवाय पुढे आयुष्य छान पद्धतीने जगा असा प्रेमाचा धीर दिला. या निमित्ताने जिल्हा न्यायाधीश यांच्यातील संवेदनशीलपणाही दिसून येतो. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली आज या आर्थिक वर्षातलं शेवटचं लोक अदालत कराड येथील जिल्हा न्यायालयात संपन्न झालं. आज सांगायला अभिमान वाटतो की नेहमीप्रमाणेच आजही या लोकन्यायालयात कराडच्या जनतेनं खूप साऱ्या केसेस मिटवून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसंच या लोकन्यायालयासाठी सर्व विधिज्ञ आणि कराडची जनता यांचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य लाभलं. आणि आज इथे विशेष एक बाब म्हणजे एक फौजी होते, त्यांचा मोटर ॲक्सिडेंटल क्लेम कॉम्पन्सेशन इथं होतं. आज ते गोवेकर वकील साहेब यांच्या सहकार्यानं हे आज इथं मिटलेलं आहे आणि त्या इन्शुरन्स कंपनीने आज 1 करोड रुपयाचा चेक इथं ते फौजीचे जे आई वडील आणि त्यांची पत्नी आहे यांना अदा केलेला आहे. आज शेवटच्या लोक अदालतीमध्ये हे आमचं मोठं यश आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे झालेलं आहे. त्यामुळे कराड तालुका विधी सेवा समिती ही शतशः ऋणी आहे. धन्यवाद.
आजच्या दिवसात आज.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव मोहन मारुती शेवाळे, राहणार शेवाळवाडी, गुंजाळ. माझ्या मुलाचा आज 2.5 वर्षापूर्वी माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट दक्षिणवाडी फाट्यावर झाला होता. त्यावेळी तो त्यात मयत झाला होता. त्याची केस आम्ही इथं सत्र न्यायालयात केस चालू असताना सत्र न्यायालयाचे वकील वकिलांनी आणि न्यायाधीशांनी योग्य योग्य निर्णय घेऊन आम्हाला न्याय दिलेला आहे. आम्हाला 1 कोटी रुपयाचं विम्याची रक्कम आम्हाला मिळवून दिलेली आहे. आम्ही त्यांचे आभारी आहोत.